नमस्कार, मी स्वप्नील पाटील आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. आणि आज आपण वाचूयात भाग 13वा. तोच काहीतरी गडबड उडाली. टप्प्यात आलेल्या सावजावर अचानक झडप घालावी त्याप्रमाणे दुर्योधनानं भानुमतीला उचललं आणि तो तात्काळ प्रवेशद्वाराकडे सरकला. युवराज श्रुतायूचा हात कमरेला लटकलेल्या खग्गाकडे गेला, परंतु त्याच्या हाताची काही हालचाल होण्यापूर्वीच त्याचे दोन्ही हात दुःशासनाच्या बळकट बाहूंमध्ये जखडले गेले. प्रवेशद्वाराजवळ पोहोचलेला दुर्योधन शेवटच्या पायरीवर पाय ठेवताच सिंहासारखा गरकन मागे वळला आणि सर्वांना ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजात म्हणाला, आर्यावर्तातील समस्त क्षत्रिय वीरांनो, मी कुरुराज दुर्योधन या राजकन्येचं हरण करतो आहे. सामर्थ्य असेल तर त्यांना माझा रथ अडवावा. एवढं बोलून तो वळला आणि त्वरेनं स्वयंवरा मंडपा बाहेर उभ्या असलेल्या रथाकडे निघाला. आधीच ठरल्याप्रमाणे सारथी प्रतिकामी रथ घेऊन सिद्धच होता. मूर्ख राजपुत्रा, जरासंध या सभेत उपस्थित असताना तू हे औद्धत्य करूच शकत नाहीस. सर्वांना ऐकू जाईल एवढ्या आवाजात जरासंध गरजत उठला आणि लांब लांब पाय टाकत प्रवेशद्वाराकडे निघाला. तोवर दुःशासनाच्या मगरमिठीतून सुटलेल्या श्रुतायूनं दुर्योधनाला अडवण्यासाठी धाव घेतली. आडवा आडवा, त्याला जाऊ देऊ नका. एकच गलका झाला. सगळे क्षत्रिय राजपुरुष आपापली शस्त्र परजत बाहेर पडण्यासाठी सिद्ध झाले, परंतु प्रवेशद्वारावर अंगराज कर्ण धनुष्य सरसावून उभा होता. दुर्योधनाला अडवायला निघालेला श्रुतायू 10 पावलं पुढे जात नाही तोच कर्णाच्या बाणानं विद्ध होऊन खाली कोसळला. तशाही स्थितीत हातातलं खग्ग त्यानं कर्णावर भिरकावलं. तो प्रहार चुकून कर्ण प्रवेशद्वारात पुन्हा पहाडासारखा उभा राहिला. यावेळी महाप्रतापी जरासंध हाच त्याच्या बाणाचं लक्ष ठरला. क्षणार्धात हातातली गदा आडवी करून जरासंधानं तो प्रहार चुकवला खरा, परंतु कर्णानं जरासंधावर बाणांचा इतका वर्षाव सुरू केला की जरासंधाला गदा टाकून धनुष्य घेण्याइतकीही उसंत मिळाली नाही. ज्याच्या हातात धनुष्य नाही अशा जरासंधासारख्या वीरावर बाण टाकायची कर्णाची मुळीच इच्छा नव्हती. परंतु दुर्योधनाला पुरेशी उसंत मिळाली असेल तर जरासंधासकट सर्वांना असंच जखडून ठेवायला पाहिजे होतं.
राजा जरासंधाची त्रेधा उडालेली पाहून संतप्त झालेला त्याचा सेनापती शिशुपाळ किंचाळलाच. अधम सुतपुत्रा, तुझ्याहून श्रेष्ठ असलेल्या क्षत्रिय वीरांना अडवायचं औद्धत्य करू नकोस, व्यर्थ प्राणास मुकशील. शिशुपालाचं ते आव्हान स्वीकारत कर्ण म्हणाला, जन्मजात क्षत्रियत्वाचा एवढा अभिमान वाटतो तर आधी या सारथी पुत्राशी सामना करून तुझं युद्ध कौशल्य सिद्ध कर, व्यर्थ बडबड करू नकोस. आणि त्यानं शिशुपालावर असे काही अमोघ बाण टाकले की हातात धनुष्य असूनही शिशुपाल पुरता गोंधळून गेला. त्याची एकाग्रता भंगली असल्याचं लक्षात येताच कर्णानं दुसऱ्या एका बाणानं त्याच्या हातातलं धनुष्य उडवून लावलं. निशस्त्र झालेल्या शिशुपालानं खग्ग घेऊन कर्णावर चाल केली, परंतु कर्णानं त्याच्या हातातलं खग्गही उडवून लावलं. कर्णावर आता चहूबाजूंनी बाणांचा वर्षाव सुरू झाला. दुःशासन, शकुनी आणि त्यांच्यासोबत आलेले निवडक पदादी कर्णाला साथ देऊ लागले. संपूर्ण स्वयंवर मंडप रक्ताच्या चिखलानं जणू माखून निघाला. नीच कुलोत्पन्न सुतपुत्रा, धनुर्विद्या कौशल्य दाखवलंच तेवढं पुरेसे आहे. मी जरासंध तुला द्वंद्व युद्धाचं आव्हान देतो. समोर ये आणि मित्र कर्तव्य केल्याच्या आनंदात समाधानानं प्राण सोड. जरासंधानं पुन्हा गर्जना केली. जरासंधानं दिलेले ते आव्हान ऐकताच डिवचलेल्या भुजंगासारखा कर्ण फुतकारलाच. हातातलं धनुष्य खेळण्यासारखं भिरकावून देत तो म्हणाला, उन्मत्त जरासंध, तुझं बाहुबळ पाहायला मीही तेवढाच उत्सुक आहे. इतका वेळ स्वयंवर मंडपात सुरू असलेलं युद्ध आता स्वयंवर मंडपाबाहेर आलं. सर्वजण द्वंद्व युद्ध पाहायला गोळा झाले. या सगळ्या धांदलीत भानुमतीला पळवून नेणाऱ्या दुर्योधनाला अडवणं बाजूलाच राहिलं. पाठीवरचा बाणांचा भाता आणि कवच उतरवून ठेवून कर्णानं शड्डू ठोकला. दुपारच्या सूर्यकिरणात त्याचं गौर शरीर तप्त सुवर्णासारखं झळाळू लागलं. कर्ण द्वंद्वासाठी सिद्ध होतो आहे तोवर जरासंधही आखाड्यात उतरला. जरासंधासारख्या बलशाली वीरापुढे आज कर्णासारखा नवतरुण उभा होता. कर्ण जरासंधा इतका अनुभवी नसला तरी त्याच्या ठिकाणी अदम्य आत्मविश्वास होता आणि शरीरावयवात विजेला लाजवील असं चापल्य होतं. कर्णाला ठार करून जरासंध कुरुसत्तेला आव्हान द्यायला निघाला होता. कुंतीच्या रूपानं यादवकुलाशी संबंध जोडणाऱ्या कुरूंनाही तशीच अद्दल घडवायला हवी होती. परंतु त्याआधी संपूर्ण क्षत्रिय सभेला आव्हान देणारा हा दुर्योधनाचा मित्र सूतपुत्र कर्ण संपवायला पाहिजे होता.
एखाद्या जीर्ण वृक्षाची शुष्क फांदी अचानक कोसळावी त्याप्रमाणे जरासंधाचा दणकट हात कर्णाच्या स्कंध प्रदेशावर आदळणार. तोच कर्णानं विजेच्या चापल्यानं खाली झुकून तो प्रहार चुकवला आणि हेलपाटात पुढे गेलेल्या जरासंधाच्या पाठीत दोन्ही मुठी एकत्र बांधून जोराचा प्रहार केला. संतापलेल्या जरासंधानं मागे वळून कर्णावर अगणित मुष्टी प्रहार केले. त्याला प्रत्युत्तर म्हणून कर्णानंही तेवढेच प्रहार केले. प्रचंड देहाचा जरासंध हळूहळू थकल्यासारखा दिसू लागला. कर्णाचे प्रहार न सोसून दीर्घ निश्वास टाकू लागला, परंतु तरीही तो हरला नाही. इतका वेळ लढा देणारा प्रतिस्पर्धीच त्याला आजवर लाभला नव्हता. इरेला पेटून तो पुन्हा कर्णावर कोसळला, परंतु जरासंधाचा हाच बेसावध क्षण कर्णाच्या पथ्यावर पडला. क्षणार्धात जरासंधाच्या पाठीमागे जाऊन त्यानं दोन्ही बाहूंची घट्ट कव घालून जरासंधाला जखडून टाकलं. दात ओठ खात जरासंध सुटण्याची धडपड करू लागला, लाथा झाडू लागला, परंतु कर्णानं पकड ढिली होऊ न देता जरासंधाला तसंच जमिनीवर पाडला. आता जो जरासंधाच्या पाठीवर स्वार झाला होता आणि जरासंधाला ठार करणं त्याला सहज शक्य होतं. बेमुरवतखोर शत्रूला उताणा पाडून प्राण जाईपर्यंत त्याच्या छातीवर बेदम मुष्टीप्रहार करावेत असं त्याला वाटू लागलं. परंतु तो मोह कर्णानं आवरला, कारण त्या प्रयत्नात जरासंधाला कर्णाच्या मजबूत बाहूतून सुटायची आयतीच संधी प्राप्त झाली असती. आणि अधिक विचार न करता कर्णानं आपला बाहुकंटक डाव टाकला. दोन्ही हात जरासंधाच्या मानेखाली घालून निग्रहानं आवळायला सुरुवात केली. भरभक्कम दोरांचा फास आवळला जावा त्याप्रमाणे जरासंधाचा कंठनाल आवळला जाऊ लागला. उजवा गुडघा त्याच्या पाठीवर रोवून कर्णानं जरासंधाच्या सर्व हालचाली थांबवल्या. जरासंधाचा अवजड देह कार्मुक धनुष्यासारखा वाकला. त्याची मृत्युघटिका जवळ आली. आता मृत्यू किंवा शरणागती हे दोनच पर्याय जरासंधासमोर उभे होते. परंतु तो शरण आला नाही की त्यानं प्राणदानाची याचना केली नाही. भोवती जमलेले क्षत्रिय राजे श्वास रोखून ते अद्भुत द्वंद्व पाहत होते. जरासंधाचा सेनापती शिशुपाल दात ओठ खात हात चोळू लागला, परंतु द्वंद्व युद्धाच्या नियमाप्रमाणे त्याला युद्धात उतरता येत नव्हतं. कर्णाला माहीत होतं जरासंधासारखा मानी योद्धा मरण पत्करील पण प्राणदानाची याचना करणार नाही. परंतु विजय किंवा मृत्यू हा तर द्वंद्व युद्धातला पहिला नियम आहे. तेव्हा पण नाही, वीर योद्ध्यांची मनं वीर योद्धेच जाणू शकतात. जरासंधाचा पूर्ण पराभव झाला होता. आता तो उठून उभा राहिला असता तरी कर्णाशी लढू शकला नसता आणि त्यानं तसा प्रयत्न केला असता तर ते त्यालाच लांछनास्पद ठरलं असतं. अधिक विचार करायला वेळ नव्हता. क्षणाचाही विलंब न करता कर्णानं आपल्या बाहुकंटक डावाची अमोघ पकड ढिली केली. जरासंध मुक्त झाला. क्षणभर काय झालं तेच जरासंधाला कळालं नाही. मृत्यूची प्रतीक्षा करणाऱ्या जरासंधाला प्राणदान मिळालं आणि तेही न मागता मिळालं. कर्णासारख्या वीरानं एका वीर योद्ध्याला वीरासारखं वागवलं होतं. त्यानं ठरवलं असतं तर तो आज महाप्रतापी जरासंधाला ठार करणारा वीर ठरला असता. दशदिशांना त्याची कीर्ती पसरली असती. पराभवाच्या ग्लानीनं नव्हे तर कर्णाच्या त्या असीम औदार्यानं जरासंधाचं मन भरून आलं. शाबास कर्ण, तुझ्यासारखा पराक्रमी योद्धा आजवर मी पाहिला नव्हता, जरासंध उद्गारला आणि कर्णाचा उजवा हात हाती घेऊन वर उंचावत तो म्हणाला, समस्त क्षत्रिय वीर हो, कुठल्याही योद्ध्याला ज्याच्याकडून पराभूत होतानाही धन्यताच वाटावी असा हा असामान्य वीर आहे. त्याच्या बाहुबळावर प्रसन्न होऊन मी अंगराज्याच्या सीमेजवळील माझी मालिनी ही नितांत सुंदर नगरी त्याला भेट म्हणून देतो आहे. अंगराज कर्ण हा आजपासून मगधराज जरासंधाचा मित्र झाला आहे. अंगराज कर्ण आणि मगधाधिपती जरासंधाच्या जय जयकाराच्या घोषणा असमंतात दुमदुमल्या. जरासंधानं केलेली ती घोषणा कर्णालाही अनपेक्षितच होती. आताच ज्याच्याशी एवढं अटीतटीचं जीवघेणं युद्ध केलं त्या शत्रूच्या मनाचा एवढा उदारपणा तो आज प्रथमच अनुभवत होता. कृतज्ञतेने कर्णाचं मन भरून आलं. मगधराज दोन्ही बाहू उभारून कर्ण जरासंधासमोर उभा होता. अंगराज आपल्या विशाल बाहूत जरासंधानं कर्णाला सामावून घेतलं. दोन मित्र एकमेकांना कडाडून भेटत होते. एका भीषण द्वंद्वाची सांगता सलोख्यात झालेली पाहून शिशुपालासारखे काही लोक सोडले तर सर्वांनाच आनंद झाला. महाराज चित्रांगद, युवराज श्रुतायू हे तर मनातून सुखावूनच गेले. ज्या सभेत कर्णासारखे असामान्य वीर आहेत अशा कुरुसभेशी त्यांचे संबंध जोडले जाणार होते.
तिकडे भानुमतीसह कितीतरी योजने दूर निघून गेलेला दुर्योधन एका सुरक्षित स्थळी कर्णाची वाट पाहत बसला होता. काही सैनिक उंच झाडावर चढून कर्णाच्या आगमनाची चाहूल घेत होते. कर्णाच्या वाटेवर डोळे लावून बसलेला दुर्योधन मागे परतून राजपुरावर हल्ला करायचा विचार करू लागला. बऱ्याच वेळानं राजपूर नगरीकडून हाती पांढरे ध्वज घेतलेले अश्वासाद येताना दिसू लागले. अश्वसाद जवळ येऊन पोचताच दुर्योधनाला वस्तुस्थिती कळाली. युवराज दुर्योधन राजकन्येसह राजपुरात परत आला. कटुता दूर झाली. सर्वांनी परस्परांना प्रेमालिंगन दिली. स्वयंवर आटोपलं होतच. आता विवाह सोहळ्याची तयारी सुरू झाली. राजपूर नगरीला पुन्हा एकदा आनंदाचं भरतं आलं. ज्या स्वयंवर मंडपात रक्तपात झाला, एकमेकांना द्वंद्वाची आव्हानं दिली गेली, त्याच स्वयंवर मंडपात विधिवत विवाह सोहळाही संपन्न झाला. नववधूसह ज्येष्ठांचे आशीर्वाद घेत निघालेला दुर्योधन कर्णाच्या पदस्पर्शासाठी वाकला, परंतु त्यापूर्वीच कर्णानं आपल्या प्रिय मित्राला हृदयाशी कवटाळलं. दुर्योधनाच्या डोळ्यातून कृतज्ञतेचे अश्रू ओघळले. कुठल्याही शब्दांशिवायच दोघा मित्रांचा हृदय संवाद झाला. समोर कलिंग राजकन्या भानुमती ओठंगून उभी होती. तिच्या सुंदर डोळ्यातून कर्णाविषयीचा असीम आदर ओसंडून वाहत होता. संपूर्ण क्षत्रिय सभेला अडवणारा आणि जरासंधासारख्या असामान्य योद्ध्याला धूळ चारणाऱ्या वीराला ती जवळून पाहत होती. एवढंच नव्हे तर तो वीर पुरुष तिच्या पतीचा जीवलग मित्र होता. त्याचे आशीर्वाद घ्यायलाच पाहिजे होते, परंतु तो जेवढा पराक्रमी होता तेवढाच नम्र होता. आताच नाही का त्यानं दुर्योधनाला पदस्पर्शही करू दिला नव्हता. भानुमतीने सहेतुकपणे सोबत असलेल्या आपल्या सखीकडे पाहिलं. कर्णराजाचा तो पराक्रम राजवाड्याच्या सौधावर तिनं डोळे भरून पाहिला होता आणि भानुमतीची भेट झाल्यावर घडलेल्या प्रत्येक क्षणाचं इत्यंभूत वर्णन केलं होतं. भानुमतीनं आपल्या सखीकडे पाहिलं खरं, परंतु सखीचं लक्ष तिच्याकडे नव्हतंच. तिची सखी वृषाली तो असामान्य पराक्रम करणाऱ्या वीराकडेच पाहत होती. दुर्योधनाच्या मनातील कृतज्ञतेचे भाव शब्दरूप झाले. तो म्हणाला, अंगराज, तुझ्या पायाला स्पर्श करायची संधी तू मला घेऊ दिली नाहीस, ती निदान या नववधूला तरी घेऊ दे. तिला मिळालेला आशीर्वाद माझ्या कामी येईल. चटकन ती संधी घेऊन भानुमती कर्णाच्या पायावर वाकली. कर्ण आशीर्वादाचे शब्द उच्चारू लागला. तोच भानुमतीची सखी वृषाली त्याच्या पायाला स्पर्श करण्यासाठी पुढे झाली.
कर्ण गोंधळून थोडा मागे सरला. भानुमती म्हणाली, क्षमा असावी, ही माझी सखी वृषाली, सारथी प्रमुखांची कन्या. द्वंद्व युद्धातील आपला पराक्रम पाहिल्यापासून तिला आपल्या दर्शनाची फार उत्सुकता होती. कर्णानं कौतुकपूर्ण दृष्टीनं वृषालीकडं पाहिलं. इतका वेळ हीच तरुणी त्याच्याकडे कधी चोरून तर कधी धीटपणे एकटक पाहत होती. परंतु आता त्यानं सरळ पाहिलं तर नजर वर उचलायचंही धाडस होत नसल्याप्रमाणे तिचे डोळे जमिनीवर खिळले होते. मधूनच ते कर्णाच्या निमुळत्या पायापर्यंत पोहोचत होते आणि तिथूनच मागे फिरत होते. तिच्या चेहऱ्यावरील सलज्ज भाव पाहून कर्णालाही संकोचल्यासारखं झालं. त्याच्याकडे इतक्या आदरानं पाहणारी इतकी सुंदर तरुणी तो पहिल्यांदाच पाहत होता आणि तिच्या डोळ्यात तर आदर, भक्तिभाव याबरोबरच आणखीही खूप काही उचंबळून आलेलं दिसत होतं. ते काय असावं याची अस्पष्टशी चाहूल लागताच कर्ण निशब्द झाला. तन मनात अनाम सुखाच्या लाटा उचंबळून आल्या. दृष्टी अंतर्मुख झाली. स्वतःशीच हसून कर्ण खाली पाहू लागला. चटकन पुढे होऊन वृषालीनं कर्णाचे पाय शिवले आणि पुन्हा एकदा कर्णाकडे पाहून घेऊन ती इतरांच्या दर्शनासाठी पुढे गेलेल्या भानुमतीच्या पाठोपाठ निघून गेली. जरासंधाला जिंकणारा कर्ण त्या अर्धोन्मिलित डोळ्यांच्या पापण्यात बंदिवान झाला होता. कर्णाला आठवलं, जाताना तिनं डोळे उचलून पुन्हा तसेच धीटपण पाहिलं होतं. कदाचित पुन्हा डोळाभेट होईल न होईल या आशंकेने की काय, त्याला ते धीट डोळे आठवत राहिले. ते टपोर डोळ्यांवरील अर्धोन्मिलित पापण्या कमळाच्या पाकळ्यांसारख्याच होत्या आणि तिच्या गोड चेहऱ्याचा वर्णही ताज्या रजत कमळाच्या देठांप्रमाणे तांबूस गौर किंबहुना पांचालीसारखा काहीसा श्यामल होता. निश्चितच पाहता क्षणीच प्रेमात पडावं असंच ते सौंदर्य होतं. अस्तु, पुढील भागात पाहूया काय कर्णाला वृषाली पुन्हा भेटेल. पाहूया पुढील भागात.